बऱ्याचदा तुम्ही कुठल्याही मंदिरामध्ये गेलात किंवा आरती करायला उभे राहिलात किंवा आता तुम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाची वारीमध्ये तुम्ही जेव्हा जाल आणि तुम्ही पाहाल तिथं, तर तुम्हाला जर घळाघळा तुमच्या डोळ्यातनं पाणी येत असेल तर असं समजा की तुमच्या आत्म्यानं पांडुरंगाच्या पायाला स्पर्श केलेला आहे. ज्या मंडळींना धार्मिक गोष्टी करताना अत्यंत आनंद वाटतो, डोळ्यातनं अश्रू येतात, बऱ्याच मंडळींना जांभया देखील येतात, तर हे लक्षण परमेश्वराच्या अतिशय जवळ जाण्याचं आहे. याचा अर्थ तुमचा आत्मा शुद्ध आणि पवित्र असून परमेश्वराच्या त्या सुप्रीम पॉवरला कुठेतरी कनेक्ट होतोय आणि आत्म्याचं आणि आत्म्याचं चिदानंद म्हणजे आपण आत्म्या आत्म्याचं मिलन झालं की निश्चितच आनंद अश्रू आपल्या डोळ्यातनं येतात. त्यामुळं ईश्वराचं कोणतंही कार्य करताना तुमच्या अंगावर काटे येत असतील, तुम्हाला जांभया येत असतील, किंबहुना डोळ्यातनं पाणी येत असेल, तर हे तुमच्या शुद्ध आत्म्याचं लक्षण आहे आणि परमेश्वराच्या कृपेचं लक्षण आहे. त्याची कृपा तुमच्यावर नक्की होणार.